नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित प्रश्न 41 ते 60, प्रकरण तिसरे, अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म, स्वाध्याय 3.2. प्रश्न पहिला, 72चे मूळ अवयव आहेत. यामध्ये पर्याय बी 3 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 2. प्रश्न दुसरा, 5238 या संख्येला पुढीलपैकी कोणत्या मूळ अवयवांच्या गटाने निःशेष भाग जातो? ही संख्या सम आहे म्हणजे 2ने भाग जातो. या संख्येच्या शेवटी 0 किंवा 5 नाही म्हणून 5ने भाग जात नाही, म्हणून पर्याय बी आणि सी येणार नाही. पर्याय एमध्ये 2 गुणिला 2 4 आहे आणि या संख्येला 4ने भाग जात नाही, म्हणजे 38 भागीला 4 केले तर निःशेष भाग जात नाही. संख्येतील अंकांची बेरीज 5 अधिक 2 अधिक 3 अधिक 8 बरोबर 18, म्हणजे 9ने भाग जातो आणि 3नेही भाग जातो, म्हणून पर्याय क्रमांक डी 3 गुणिला 3 गुणिला 3. प्रश्न तिसरा, 15च्या पहिल्या 10 गुणितांची बेरीज. पर्याय दिले आहेत 825, 324, 575 आणि 835. 15चे पहिले 10 गुणिते म्हणजे 15चा पाढा. 15 आणि 150 165 होतात, 30 आणि 135 हेही 165 होतात, म्हणजे असे 165 165 5 वेळा, 5 5 25, हातचे आले 2, 5 सक 30 आणि 2 32, हातचे आले 3, 5 1 5 आणि 3 8, 825 म्हणजे पर्याय क्रमांक ए. प्रश्न चौथा, एक संख्या 50हून लहान आहे, 7च्या पटीत आहे, 3 अवयवांची आहे, तर ती संख्या कोणती? इथे 49 ही एकच संख्या अशी आहे की जिला 1ने, 7ने आणि 49ने भाग जातो, म्हणून पर्याय क्रमांक सी. प्रश्न पाचवा, 120 या संख्येच्या एकूण विभाजकांची संख्या ही त्या संख्येच्या मूळ अवयवांच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? 120चे अवयव 2 गुणिला 60, 2 गुणिला 2 गुणिला 30, 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 15 आणि 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 3 गुणिला 5 म्हणजे 1 2 3 4 5. आता आपण विभाजक पाहूयाचे. 1 2 3 4 5नी भाग जातो याला, 6नी जातो, 8नी पण जातो, नंतर 10नी जातो, 12नी जातो, नंतर 15, 15 8 120, नंतर 20, नंतर 24, 30, 60 आणि 120. एकूण विभाजक आहेत 16. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. 16 वजा 1 2 3 4 5 म्हणजे 11. पर्याय क्रमांक ए. प्रश्न सहावा, पहिल्या 5 मूळ संख्यांच्या वर्गांची बेरीज 208, 308, 205 आणि 412. पहिल्या 5 मूळ संख्या आहेत 2, 3, 5, 7 आणि 11. 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 5चा 25, 7चा 49 आणि 11चा 121. याची बेरीज येते 208 म्हणजे पर्याय क्रमांक ए. प्रश्न सातवा, पुढीलपैकी कोणती संख्या 412चा अवयव आहे? 6, 3, 5, 4. शेवटी 5 नाही आहे म्हणून 5ने भाग जात नाही. अंकांची बेरीज 4 आणि 3 7 येते म्हणून 3ने भाग जात नाही आणि 3ने भाग जात नाही म्हणून 6ने जात नाही आणि शेवटी 2 अंक 12 आहेत म्हणजे 4च्या पटीत आहे म्हणून 4ने भाग जातो, म्हणून पर्याय क्रमांक डी. प्रश्न आठवा, 71चा वर्ग 5000पेक्षा कितीने जास्त आहे? 38, 41, 50, 45. यासाठी आपण 71चा वर्ग काढू. 71 गुणिला 71. 1 7 7 1 7 आणि 7 7 49. 1 7 आणि 7 14ची 4, हात झाला 1. याच्यातून 5000 वजा करायचे आहे म्हणजे आले 41, म्हणजेच 41ने जास्त आहे म्हणजे पर्याय क्रमांक बी.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.